ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
रामकृष्ण हरी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी. संस्कृतातलं, प्राकृतातलं, मराठीतलं सगळं काही वाङ्मय वाचलं, पण ज्ञानेश्वरीच वाचली नाही तर काहीच उपयोग नाही. आणि एक ज्ञानेश्वरी वाचली की काही वाचायची गरजच उरत नाही. मराठी सारस्वताच्या गळ्यातलं मंगळसूत्र म्हणजे ज्ञानेश्वरी. त्याची सर इतर कशालाही नाही. आज आहे दिनांक 13 सप्टेंबर 2025, भाद्रपद वैद्य षष्ठी. याच दिवशी विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी श्री सच्चिदानंद बाबा यांचे करवी लिहिलेल्या श्री ज्ञानेश्वरीचे संत एकनाथ महाराजांनी शुद्धीकरणाची प्रक्रिया पूर्ण केली होती. ग्रंथ अगोदरच पूर्ण शुद्ध होता, परंतु काही प्रतींमध्ये चुका झाल्या होत्या आणि त्या एकनाथ महाराजांनी दुरुस्त केल्या व महान ग्रंथाच्या शुद्धीकरण प्रक्रियेची पूर्णता झाली. तो दिवस म्हणजे ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी परिष्करण दिन, म्हणजेच ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी जयंती. एखाद्या ग्रंथाची जयंती साजरी होणे हे फक्त श्रीमद भगवद्गीता आणि श्री ज्ञानेश्वरीच्या बाबतीतच होऊ शकतं. हो, ज्ञानेश्वरी म्हणजेच गीतेचा मराठीतील भावार्थ. सामान्य लोकांना समजेल अशा ओवी छंदात लिहिलेलं काव्य. ज्ञानेश्वरीतून अध्यात्म, भक्ती, तत्त्वज्ञान आणि जीवनमूल्यांचा सुंदर संगम दिसतो. हा ग्रंथ मराठी संत साहित्याचा पाया मानला जातो, म्हणूनच त्याच्या पूर्णतेच्या दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. यात एकूण 18 अध्याय असून ग्रंथाचा शेवट विश्वकल्याणाचे पसायदान याने होतो. अशा या ज्ञानेश्वर माऊली व ग्रंथराज ज्ञानेश्वरीला शतशः नमन.